काही वेळापूर्वीची दृश्य, ज्यावेळेला इथला रंग पूर्ण साफ करण्यात आला होता त्यावेळची दृश्य. तर आत्ताची आणखी एक महत्त्वाची बातमी यातली, Raj Thackeray सुद्धा या ठिकाणी आले आणि पुतळा प्रकरणाचा त्यांनी आढावा घेतलेला आहे. Raj Thackerayंनी या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेतलेला आहे, माहिती त्यांनी जाणून घेतली, नेमकं इथे काय घडलं, कुठल्या वेळेला रंग टाकल्याचं निदर्शनास आलं, रंग फेकल्याचं निदर्शनास आलं, याबाबतची माहिती त्यांनी घेतलेली आहे. Raj Thackeray यांचे पीए या ठिकाणी पोहोचले, त्यांनी संपूर्ण माहिती घेतली आणि ती Raj Thackeray यांना दिली आहे. तर थोड्याच वेळात उद्धव ठाकरे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत आणि पाहणी करणार आहेत. सध्या ही दृश्य बघताय ती काही वेळापूर्वी रंग फेकल्यानंतर साफसफाई करण्यात आली त्यावेळचे दृश्य आहे. meenatai thackeray यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकला होता, कुंकू सदृश रंग फेकला होता, त्याची साफसफाई केली आणि त्यानंतर माहिती मिळताच इथे स्थानिक खासदार, स्थानिक आमदार आणि ठाकरे सेनेच्या नेत्यांनी भेटी दिल्या. पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आलेली आहे. तर Raj Thackeray यांनी या संपूर्ण प्रकरणाचा काही वेळापूर्वी त्यांच्या पीए कडून आढावा घेतलाय, माहिती संपूर्ण जाणून घेतली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.